नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, मी इथे घेतलेला आहे शॉपिंग बॅग. तर ही कप कापडी शॉपिंग बॅग आहे, जे की आपल्याला कपड्याच्या दुकानामध्ये कपडे घेतल्यानंतर भेटते. तर असे ही घेतलेले आहे, याचा भन्नाट असा उपयोग करणार आहोत आज. तर बघा, साईडने जो कट आहे ते मी अगोदर सुरुवातीला कट करून घेते. चारीकडून म्हणजे तिन्हीकडूनही कट करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि असे वेगळं करून घ्यायचे दोन भागे. आणि याचप्रमाणे आपल्याला कपडा घ्यायचा आहे. तर आपण कोणताही घेऊ शकता, जुन्या टी शर्टचा किंवा जुन्या पॅन्ट पॅन्टचा किंवा जुन्या कुर्तीचा, कोणताही तुम्ही आवडीप्रमाणे घ्या. तर इथे मी बेकार पडलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ह्याच साईजचा मी कट करून घेतलेला आहे बघा. त्याचप्रमाणे दुसऱ्या दुसरा पण पीस मी कट करून घेतलेला आहे. तर आता इथे कसे स्टिचिंग करायचं आहे मी तुम्हाला मशीनवरती दाखवते, चला. तर बघा, मी सुरुवातीला हे जे पातळ म्हणजे एकदम पातळ आहे आतमध्ये दिसत होतं म्हणून मी डबल घेतलेला आहे. डबल पीस घेतलेले आहेत दोन त्याच साईजचे. आणि हे बघा, त्यावरती आपल्याला ठेवायचं आहे शॉपिंग बॅग. आणि जे इथे गोलाकारात जो आहे हँडलचा, तिथे आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे उलट्या साईडनेच. तुम्ही यामध्ये अस्तर पण लावायचं असेल तर लावू शकता. मी तर अस्तरचा वापर केलेला नाही, हेच पीस जे आहे डबल घेतलेला आहे. तर गोलाकारने आपण इथे जे हँडल आहे तिथे आपण शिलाई करून घेतलेली आहे. तर आता इथे आपण जो मध्यभागी जो कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कट करून घेतल्यानंतर थोडेसे कट द्यायचे आहेत आपल्याला तिरकस कत्र कात्रीने थोडे थोडे, जास्त नाही द्यायचे. शिलाई जी कट होईल अशा प्रकारे काळजीपूर्वक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता बघा, जो आहे कपडा जो आहे तो असा तिथून बाहेर काढायचा आहे आपल्याला हँडलच्या ह्याच्यातून, आणि सरळ करून त्यावरती द्यायची आहे दापटीप. अशा प्रकारे द्यायची आहे आपल्याला दापटीप बघा.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मला माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर खूप सारे युनिक आणि युजफुल माझे चॅनलवरती व्हिडिओ आहेत, नक्की माझं चॅनल चेक करून व्हिडिओ पहा. तर बघा, आपण रो गोल राऊंडमध्ये असं हँडलपाशी आपण दापटीप दिलेली आहे. तर आता सगळीकडे सरळ कपडा करायचा आणि चारी बाजूने आपल्याला शॉपिंग बॅगसोबत हे कपडा जोडून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो आणि एडिटिंग पण करायला खूप वेळ लागतो, तर त्यासाठी खूप मेहनत लागते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला तुमचा एक लाईक खूप मोटिवेशन देतो. आणखी नवनवीन छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप प्रोत्साहन भेटतं, त्यासाठी लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना शिवणकामाबद्दल किंवा असे न्यू युनिक नवनवीन आयडियाज काही बनवायला आवडत असतील तर शिवायला, तर तुम्ही त्यांना शेअर पण करा. तर जो एक्स्ट्राचा कपडा आपण चारी बाजूंनी शिलाई केलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण इथे कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने मी दुसरा पण पीस तयार करून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आता इथे काय करायचं आहे, आपल्याला एक पीस घ्यायचा आहे आणि वरती जो हँडल जो आहे तिथे आपल्याला असा एक दोन इंचाचा म्हणजे दोन रु इंच रुंदीचा जो कपडा आहे तो तिथे ठेवलेला आहे आणि लांबी जी आहे ती जेवढी आहे आपली शॉपिंग बॅगची तेवढी घेतलेली आहे, हँडलच्या वरती जे आहे तेवढी. आणि अशा प्रकारे आपल्याला सरळवरती ठेवून घ्यायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता त्यावरती द्यायची आपल्याला एक दापटीप. त्यावरती दापटीप झाल्यानंतर आणखीन आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे डबल फोल्ड करायचा आहे. एक फोल्ड झाला, आता हा दुसरा फोल्ड करून अशा प्रकारे इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे जो हँडलचा भाग आहे तो तिथे धागे दोरे निघणार नाहीत, पायपिंग छान बस हो होते. तर त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण करून घेतली आहे. बघा, तर आता बघा सरळवरती सरळ ठेवायचं आहे आणि चारी बाजूने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे.
कुठे एक्स्ट्रा झाला असेल कपडा तर कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर चारी बाजूने शिलाई झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, खालच्या बॉटमच्या साईडने असं तीन इंच म्हणजे तीन बोटांनी मी अंदाजा तीन बोट घेतलेला आहे, तुम्ही मोजूनही घेऊ शकता इंचपट्टीने. तर मी इथे बघा तीन बोट असं आ, वरती दुमतलेलं आहे आणि फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे त्यावरती. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे शिलाई आपल्याला. म्हणजे खालचा जो बॉटम आहे खूप छान पद्धतीने फिनिशिंग सहित येतो. तर आता आपल्याला इथे तयार झालेला आहे. आता आपण हा पलटी करून घेऊयात. बॅग खूप छान पद्धतीने तयार झालेली आहे आपली ही बॅग. तर हा बघा असा पॉ बॉटम झालेला आहे. तर आता हे जे सगळीकडून आपल्याला गोलाकाराने शिलाई करून घ्यायची आहे खालच्या साईडने बॉटमला. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा आपली शिलाई झालेली आहे. तर खूप छान पद्धतीने बॉटम तयार झालेला आहे आपला. तर ही बघा खूप छान पद्धतीने ही बॅग तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये, अगदी पाच मिनिटामध्ये आपण ही त्या बॅग तयार केलेली आहे आणि शॉपिंग बॅगचा असा भन्नाट उपयोग केलेला आहे. तर कापडी शॉपिंग बॅग असते ही, तर खूप उपयोगी येते. बघा अशा पद्धतीने जर आपण बनवले तर बघा इथे आपण टिफिन बॅग पण म्हणून वापरू शकतो किंवा मंदिराला जाताना पाणी, पूजेचं सामान सगळं हे ठेवून आपण हे अशा प्रकारे घेऊन जाऊ शकतो. खूप छान बनलेलं आहे ही. अगदी कमी वेळेमध्ये आपण पावल्या वेळामध्ये आपण हे बनवू शकतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हे. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.